तर नमस्कार मंडळी, ही बघा आम्ही आलोय गाडी भरायला आणि ती वालपुट्टी असते ना, चुना आणि वालपुट्टी, ती भरायला लागलोय. त्यांच्या आईची गांड यांच्या लय वैतागली. तिथे गाडी अडकली होती आपली. हो का इथं अडकली ती 2 तास. संध्याकाळी 6 वाजता आलतो, रात्री 8 8:30 वाजता तरी इथंच. परत जेसीबी आणि त्या ह्या ट्रॅक्टरनं काढली. हो का तिथं जेसीबी थांबले त्या तिथं, त्या जेसीबीने काढली. परत घेऊन असं घेऊन त्यांना आई घालायला म्हणलं आधी तिथनं घेतोय, नाही म्हणले तिथनंच घे, तिथं भरायचं होतं ह्या इथं स्टँड लावून चौका इथं असलं स्टँड असतंय त्याच्यानं. मग तिथं काय गेलं ना गाडी, मग तिथं जाऊन अडकली. हो का ते तिथं म्हातारी बसलेली आहे, तिथं अडकली गाडी. परत तिथं टोचन लावून बाजूला काढलं आणि मग इकडं घेऊन असं घेऊन इथं लावलो. आता इथं पण वळवाचं म्हणायला लागली, आत वळवा वळवी करा म्हणायला लागली, पण चाय घाला म्हणले. मग ट्रॅक्टरनं लावा लागलं, ट्रॅक्टरनं भरायला लागले ते, आत जाऊन भरायला लागले ते मस्तपैकी आता. आणि हो का इथं महाराज कमेंट वाचायला लागले ते, इंस्टाची कमेंट, तुमच्या व्हिडिओची कमेंट वाचायला लागले. कसले असते ते कमेंट? कमेंट इंस्टावर कमेंट करणार म्हणलं काय बोल आमच्या ट्रॅक्टर जाऊ. महाराज इंस्टावरचे कमेंट वाचायला लागले ते, काय काय म्हणते ते माणसं कमेंट मध्ये?
मला कोण कमेंट वाईट करत नाही.
काय काय म्हणजे काय वाटतंय काय कमेंट वाचून?
माझे जेवढे फॉलोअर्स आहेत की नाही ते सगळे कट्टर आहेत.
एकदम कट्टर.
असं म्हणजे हा फेक बीक काय नाही.
मास्क कशाला लावा लागला हे?
मला असं वाईट कोण कमेंट करत नाही आणि जे कोण वाईट कमेंट करते ते सगळ्यांनी माहित आहे.
हा,
मग आपण कसं आहे, एक नाही दोन नाही तीन टाइम, तीन टाइम बोलायला लावत असतो. मग त्यामुळे वाईट कमेंट कोण करत नाहीत.
पण असं आहे.
मी चांगला अनुभवलंय.
आणि मित्रांनो,
सगळे आपले भाऊ आपले फॅन फॉलोइंग म्हणजे कट्टर आहे, त्यामुळे आपल्याला मला अभिमान आहे. आणि असं वाईट कमेंट करण्यासारखं मी काही करतच नाही. आपण कोणाची जातीवाद केलाय का, कोणाचं आपण काय कुठल्या नेत्याविषयी कुठल्या पक्षाविषयी असला काही संबंधच नाही येत ना. आपला आपला धंदा काय आहे ड्रायव्हर, आपण आपल्या कामात व्यस्त बिझी राहायचं असते.
आपण आपल्या राज्यात, आपण आपल्या राज्यात.
आम्ही आमच्या कामात व्यस्त असते आणि जे आम्ही काम करते ते तुम्हाला दाखवतो. त्यामुळे वाईट कमेंट करायचा विषयच येत नाही.
पण एवढं मंडळी काय माहित आहे का, बंडम दुसरं मोबाईल घेऊन सगळी कमेंट वाचत असतोय, सगळी A to Z सगळी, कोण कोण कमेंट कशी कशी लिहिली आणि हसतोय लई. कमेंट वाचायलाच त्याचं जवळ दिवसातलं निम्म दिवस कमेंट वाचायला जाते प्रत्येक व्हिडिओचं,
प्रत्येक व्हिडिओचा कमेंट वाचत असतो.
प्रत्येक व्हिडिओची सगळी कमेंट वाचत असतो, सगळी
500 500 800 1000 कमेंट असते, एवढं नाही
हजार हजार कमेंट यांना, या कमेंट वनला लाईक पण करत असतो. जो बेस्ट कमेंट करतोय त्यांना लाईक असतं कंटिन्यू, आहे का नाही? एक नंबर.
लाईक असतं.
आणि कमेंट पण एक नंबर देते. असं कमेंट वाचताना तर आम्ही हसत असतो लई, आहे का नाही? <laughs> एक नंबर भावना, असं सपोर्ट करा काय.
इथं बघा, इथं इथं I love Kashmir.
Hello Kashmir. Phone झाला आता काढायचं, उद्या दुसरा घालायचा आता. आता संध्याकाळी जाऊन घालायचं.
<laughs> जायचं होतं ना रे काश्मीरला?
कॅन्सल.
कॅन्सल कशामुळं? <laughs> कशामुळं?
आणि दणक्याला दणके द्यायला जायचं, त्यामुळे कॅन्सल.
तर मित्रांनो, आपण आलोय चिमणीवर. चिमणी म्हणजे भट्टी. भट्टी का इथं हे सगळं पट्ट्याने ह्या येते ते कोळसा आणि ही दगड येते. ती दगड आणि कोळसा दोन्ही एकदम जसं इट भट्टीला थप्पी मारते तसं मारते ती. दगड सगळी भाजून घेते ती, खालच्या साईडनं काढते ती आणि त्या त्या दगडाला भोगा भोगा करून त्या वालपट्टी आणि चुना बनत असतो. इकडं बघा, रात्री इथं गाडी अडकलती आपली. हो का, इथं इथं गाडी अडकलती, इथं पण अडकलती. इथं काय भरायचं झालं नाही, मग रात्री आतच नेऊन गाडी भरली. रात्री 10 वाजल्या आणि परत इथं काटा गेला पण बिलटी भेटली नाही. गाडी आपली तिथं थांबली हो का, त्या जेसीबीच्या पुढच्या साईडला. आणि काय नाही बाकी हो का, हे असं चालू आहे. दगडी कोळसा अजून दगड टाकते ते का तिकडे चालू आहे बघा. हो का, त्या तिथं धोरात का दिसतंय का नाही हो काय आहे का ना चालू आहे. हे भरपूर गरम आहे, असं नाही की हे चुना आणि हे टाकलेलं दगड जरा जरा दिसतंय नाही. अशा पद्धतीचं आहे. एवढे दोघं तिघं टाकते, ही एक पोरग टाकत असते, ते एकच माणूस लागते आहे का नाही. चला आता कोळसा कसं टाकते बघा ती.
चालू होत भले बढ़ जाए तो नहीं तीन का कौन 6000 रुपये बट्टा होने की भाई तो क्या कर अब आवे निकल निकल ना नहीं
हो का, आपण मगाशी तिथं होतो. तिथं बघा दगड कसं टाकते ती. दगड दगड आणि दगडी कोळसा, काय दगडी कोळसा आणि दगड त्याच्यापासून पुट्टी वालपुट्टी अजून हे बनतं चुना. हे टाका लागलंय भैया. आपण हिथनं आलेलो का नाही.
टाकते दगड आपलं मस्तपैकी. इकडं धूर यायला लागलाय भरपूर आपल्याला जास्त. येऊ का इथं दगडी कोळसा आहे आणि हे दगड बाजूचे. जायचं आता मस्तपैकी चालत. बघतोय माणूस काय करतोय हे म्हणून. पट्टा पट्ट्यानं वर येते ते खाली भरून देते ते येऊ का त्या तिथं. आणि हे असं पट्ट्याने आहे का नाही? ये पूरा भरने के बाद इसको कोयला डालना क्या इसमें? हम्म. काय घालायचं का बोल ना काय नाही, जाऊ दे. त्याची गाठ फाटून गेले इथंच. चला जाऊया आपण, चालू आता तिकडं पलीकड. हे आपण इथनं मधनं जायचं. बंडा असलं काय दाखवत बसत नाही, नुसतं मटण, अंडी, दारू, मटण, चिकन, पार्ट्या. ही आपण एक्सप्लोअर करतोय ना. हे बघा, चला आता जाऊया आपण मस्तपैकी. अरे अरे, धूर धूर धूर, घरातनं गांड फाटती जायचं म्हणजे. ही अशी भट्टी असती. इथं कोणच नाही आता. गेली इथनं कोळसा बेळसा टाकून गेली ती. आपण पण जायचं खाली आता, ठीक आहे. चला जाऊया खाली. अवघड ही पट्टा थांबवलं वाटतं, थांबवलं.
मला मुंबईत जायला लागतं. हा.
तर माझ्या मित्रांनो, काळजाच्या तुकड्यांनो, बंड्याच्या काळजाच्या तुकड्यांनो, हे बघा, आपण आलो आता गुजरातमध्ये, अहमदाबादच्या जवळजवळ आलोय आणि अहमदाबाद एरिया चालू झालाय.
पलीकडे गेला
आपण चाललोय मुंबईच्या दिशेने. लवकरात लवकर मुंबईमध्ये पोहोचू. तर असा सीन आहे. रातभर आम्ही प्रवास केला, राजस्थान पार केला. राजस्थान मधला वाळवंट तर तुम्हाला माहितच आहे, दाखवलंय आता. हो का, असं नट्या बिट्ट्या बघत जातोय बंडा. आहे ना ते. हो का, इथे इथे थांबलं बघा.
2 3 स्टार्ट.
तर बाबानो, आम्ही राजस्थानमधनं गाडी भरून आलोय आणि शिमोग्याचा माल भरलाय आणि आम्ही चाललोय शिमोग्याला. आता बरोबर आम्ही महाराष्ट्र बॉर्डरला पोहोचलो इथं तलासरीला. आता इथं पुढे ट्रॅफिक लय जाम आहे असं म्हणले तिथं. 15 किलोमीटर काय तर ट्रॅफिक जाम आहे. म्हणजे आता मागच्या वेळेस तर वाचून होतो ट्रॅफिक मधनं, यावेळेस वाटतोय बघा, नाही तर रॉंग साईड टाकायची गाडी.
रॉंग साईड करावंच लागणार आहे, त्याशिवाय इलाज नाही ना. आता 2-2 दिवस गाडी, 4-4 दिवस गाडी थांबते आहे का नाही?
दोन दिवस ट्रॅफिक लागायला, अक्षरशः 20-24 तास ट्रॅफिक मध्ये जायला लागले. आता बघूया पुढच्या पुढे.
तर नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल. तोपर्यंत ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. भेटू आपण पुढल्या पुढल्या ब्लॉग.
जाम आहे पूर्ण मित्रांनो. आम्ही मधनं कसं नंबर लावला आमचा, ओके मी thank you झालं आमचं, आहे का नाही. वायपरला घोडा लागला आमच्या, वायपरला नीट करायचं म्हणून लवकर निघायला लागलोय आम्ही सगळे. बघा जाम कुठं नाही.
विमल देऊ काय?
गप्प आहे बाबा, शिवाय दिले.
शिवा खबर देते, पैसे कॅश घेऊन शिव्या देते तुझ्या आईला.
आमच्या गाडीला.
काय काय केलं हो?
इसका दिक्कत है भाई, रेले का.
रिले.
हाँ.
तर मित्रांनो ही गेलं आमचं.
ये देखो, अभी बंद चालू करो, देखो नहीं चालू होगा.
चालू होता की नाही देखो.
तर मित्रांनो, फायनली सगळं झाल्यानंतर आम्ही निघायला लागलोय आता. कुठं माहित आहे? कर्नाटक साईडला निघायला लागलोय. कोल्हापूरमध्ये पोहोचायचं आहे अजून. आता खंबाटकी घाट पार केलाय, निघायला लागलोय आपला. हे बघा, महाराज अजून झोपलेले आहेत, उठले नाहीत. गुंडाडी चालवा लागले गाडी. अशा पद्धतीचं वातावरण आहे, एकदम थंडगार. डोंगराच्या कुशीतनं वाट चाललेली आहे आणि डोंगर सगळे आभाळाला भिडा लागलेत. आभाळ चुम्मा घेऊन चाललाय डोंगराचा पाक, ठीक आहे ना? हो. मस्त, एक नंबर वातावरण. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करत राहूया. ठीक.